ना कामाचे फलक, ना वाहन धारकांची काळजी, त्या ठेकेदारावर कारवाई होणार का? हेरवाड अब्दुललाट मार्गावरील हेरवाड हद्दीत गैबन कन्स्ट्रक्शन कंपनीकडून गटारीचे काम सुरू असताना रविवारी रात्री एक गंभीर अपघात घडला. ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे गटारीतील कचरा रस्त्यावर टाकला गेला, ज्यामुळे मोटरसायकल स्वारांचा तोल जाऊन 10 ते 15 स्वार घसरले. या अपघातात 6 जण गंभीर जखमी झाले. यामुळे स्थानिक नागरिकात तीव्र संताप उसळला आहे. रविवारी रात्री सुमारे 8 वाजता हा अपघात घडला. गटारीतून काढलेला कचरा रस्त्यावर पडल्यानं वाहतुकीचा अडथळा निर्माण झाला आणि मोटरसायकल स्वारांना अपघाताला सामोरं जावं लागलं. यामध्ये काही जखमींना स्थानिक रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. अपघातामुळे रस्त्यावर वाहतूक ठप्प झाली होती आणि वाहन चालकांमध्ये प्रचंड अस्वस्थता निर्माण झाली. गैबन कन्स्ट्रक्शनकडून केलेल्या दुर्लक्षामुळे नागरिकांनी ठेकेदारावर कठोर कारवाईची मागणी केली. ठेकेदाराने ना कोणते कामाचे फलक लावले होते, ना वाहतुकीची योग्य खबरदारी घेतली होती. यामुळे अपघाताचा धोका वाढला आणि नागरिकांनी या दुर्लक्षामुळे ठेकेदाराला जबाबदार ठरलंय. स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि स्थानिक नागरिकांनी एकत्र येत ठेकेदाराविरुद्ध तक्रार दाखल करण्याची मागणी केली आहे. या घटनेमुळे रस्त्याच्या कामातील सुरक्षेच्या उपाययोजनांवर प्रश्नचिन्ह उभं राहिलंय आणि भविष्यात अशा घटनांना आळा घालण्यासाठी अधिक कडक नियमांची अंमलबजावणी करण्याचं आवाहन केलं जात आहे.